जय शिवराय. गुरुवार दिनांक सात मेला पुण्यामध्ये शरद पवारांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारल्या. त्यात ते असं म्हणाले की सुप्रिया आणि अजित पवार भविष्यामध्ये एकत्र आले तर मला आश्चर्य वाटणार नाही. संसदेमध्ये विरोधी बाकावर बसायचं की नाही हे सुप्रियांनी ठरवावं. अशी ही राष्ट्रवादीची स्थापना सगळे नेते एकत्र होऊन त्यांच्या विचारधारणेतून झालेली आहे. त्यामुळेच राज्यातील आमचे आमदार सुद्धा आपापल्या कामासाठी अजितदादांना भेटतात. सध्या आमच्या पक्षामध्ये आहे ना दोन मतप्रवाह आहेत. एक, दोन्ही पक्षांनी एकत्र यावं किंवा मग आपण सगळ्यांनी अजितदादांच्या बरोबर जावं. आमचे खासदार अमोल कोल्हे या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करत आहेत. आता झालंय काय की अजित पवारांचा मुलगा जय याचा गेल्या महिन्यामध्ये साखरपुडा होता आणि या सोहळ्याला शरद पवार कुटुंबीय उपस्थित होतं. सुप्रियांनी घेतलेल्या खासदारांच्या बैठकीला सुनेत्रा पवार आल्या होत्या आणि त्याच्या अगोदर आहे ना मुख्यमंत्र्यांचा एक सत्काराचा कार्यक्रम अजितदादांनी घेतला होता आणि त्यावेळी आपल्यालाही मुख्यमंत्री व्हायचं आहे असं भाषण केलं होतं. अर्थात नंतर मग दादांनी घुमजाव केलं आणि सांगितलं की अरे आपण ते मस्करीमध्ये वगैरे बोललो. पण ह्या सगळ्या घटनांची जर क्रमवारी लावली तर एक पुसटशी रेष अजितदादांना मुख्यमंत्री पदापर्यंत घेऊन जाताना दिसते. मागच्या विधानसभा निवडणुकीच्या मध्ये भाजपला प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे. त्यांचे एकशे बत्तीस आमदार निवडून आलेले असल्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना बाजूला करून अजित पवारांना मुख्यमंत्रीपदी बसवलं जाईल याची शक्यता नजीकच्या काळातही नाही. पण राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. शेवटच्या एक दीड वर्षासाठी अजितदादांना मुख्यमंत्रीपद मिळू शकेल ते का आणि कसं हे जाणण्याच्या आधी त्यांची मुख्यमंत्री पदाची चालून आलेली संधी कशी वाया गेली होती हे सुद्धा पटकन बघून घेऊया. बघा काय झालं होतं की दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये एकाहत्तर जागा जिंकून राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकाचा पक्ष होता. तरी सुद्धा शरद पवारांनी एकोणसत्तर जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिलं होतं. त्यावेळी आपला पुतण्या म्हणून दादांना राज्यातील हे मोठं पद सहज देता आलं असतं. पुढे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत मिळालं, पण अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावरून त्यांची युती तुटली आणि मग महाविकास आघाडीची स्थापना झाली. त्यावेळी शिवसेनेचे छप्पन्न तर राष्ट्रवादीचे चोपन्न आमदार होता. याही वेळेला फक्त दोनचा फरक होता. पण शरद पवारांनी जर मागणी केली असती तर कदाचित त्यावेळी अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद अशीही तडजोड झाली असती आणि शिवसेनेने ती सहज स्वीकारली असती. पण अजित पवारांना मुख्यमंत्रीपद मिळू नये यासाठी थोरल्या पवारांनी उद्धव ठाकरे हेच पुढच्या पाच वर्षासाठी मुख्यमंत्री असतील असं जाहीर केलं.
नंतर मग अडीच वर्षांनी एकनाथ शिंदे शिवसेनेच्या चाळीस आमदारांना घेऊन भाजप सोबत गेले आणि त्याचं बक्षीस म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. पुढे दीड वर्षांनी अजितदादाही चाळीस आमदार घेऊन भाजप बरोबर आले, मात्र त्यांना उपमुख्यमंत्री पदावरती समाधान मानावं लागलं. एकनाथ शिंदे यांच्या अगोदर जर दादा भाजपमध्ये गेले असते तर कदाचित त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालंही असतं. आता अजितदादांनी मुख्यमंत्री होण्यासाठी ममता बॅनर्जींचं उदाहरण दिलं खरं, पण दिदींनी स्वतःच्या एकटीच्या ताकदीवरती आणि हिमतीवरती सत्ता मिळवली आहे. दादांचा पक्ष आहे ना पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडाफार दिसतो, एरवी मुंबई, ठाणे, कोकण वगैरे ठिकाणी त्यांची ताकद नाही. पण छप्पन्न आमदार असणारे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतात. चाळीस आमदार घेऊन येणारे एकनाथ शिंदेना जर हे पद मिळत असेल तर आपल्यालाही ते मिळायला हवं असं जर दादांना वाटत असेल तर त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही. बघा, अपेक्षा ठेवायला कुणाची काहीच हरकत नसावी, नाही का? आता या सगळ्याच्या नंतरही दादांना मुख्यमंत्री पद या टर्ममध्ये कसं मिळू शकेल हे सुद्धा बघूया. एकनाथ शिंदे हे अमित शहांचे तर देवेंद्र फडणवीस हे मोदींचे जवळचे आहेत. विधानसभा निवडणुकीच्या नंतर अमित शहांना एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा संधी द्यायची होती. देवेंद्र फडणवीस जर पुन्हा मुख्यमंत्री झाले तर भविष्यात ते पंतप्रधान पदाचे तगडे दावेदार असतील अशी वरिष्ठांना भीती होती आणि त्यामुळेच त्यांना महाराष्ट्रामध्ये सुद्धा दुसऱ्या नंबरवरती ठेवण्यात येणार होतं. पण भाजपचाच उमेदवार आणि तोही फडणवीसच असावेत असा संघाचा दबाव असल्याच्यामुळे शेवटी अमित शहांचा नाईलाज झाला. भाजपने आता स्पष्ट केले की मुख्यमंत्री हा त्यांच्याच पक्षाचा असेल, त्यामुळे हे पद जर हवं असेल तर तुमचा पक्ष आमच्यामध्ये विसर्जित करा. शिवसेना ही आपली ओळख पूर्णपणे सोडून भाजपमध्ये जाणं एकनाथ शिंदेना काही परवडणार नाही, त्यामुळे मुख्यमंत्री पद त्यांना मिळेल या बाबतीमध्ये ते आता बरेचसे मागे पडलेले आहेत. पक्षात राहूनच त्यांना आता भविष्यात वाटचाल करायची आहे. पण अजित पवारांच्या बाबतीमध्ये थोडंसं वेगळं होऊ शकेल. बघा, अजितदादाही आपला पक्ष विसर्जित करून भाजपमध्ये काही जाणार नाहीत, पण परिस्थिती आहे ना तशी केली जाईल. महाराष्ट्रातील फुटाफुटींचा जो खेळ झाला ना आणि त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या बाजूने निर्णय दिला, हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. पण खरा पक्ष कुणाचा यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये ना सुनावणी सुरू आहे आणि सोळा मेला भूषण गवई हे देशाचे सरन्यायाधीश होतील. अजितदादांना सर्वोच्च न्यायालयाने घड्याळी निशाणी यांना काही अटी आणि शर्थींवरती दिलेली आहे आणि म्हणूनच जर या खटल्याचा निकाल त्यांच्या विरोधामध्ये लागला तर नवीन पक्ष नवीन निशाणी घेऊन पहिल्यापासून त्यांना सुरुवात करावी लागेल. अजितदादांना हे शरद पवारांच्या पंखाखाली वाढलेले नेते आहेत, त्यामुळे तळागाळातील लढाई लढण्याचा धोका ते स्वीकारणार नाहीत. त्यापेक्षा जर दोन्ही पक्ष एकत्र आले तर कायदेशीर लढाई संपेल अजितदादांच्या आमदारांची संख्या दहाने तर वाढेलच, पण केंद्रामध्ये भाजपला अजून चांगला पाठिंबा मिळेल. राज्यसभेतही याचा त्यांना फायदा होईल. पवार कुटुंबाला आपल्याकडे आणलं याचं बक्षीस म्हणून दादांना मुख्यमंत्रीपद देण्यात येईल. देवेंद्र फडणवीस कुशल राजकारणी आहेत, त्यांनी राज्यात बरेच वर्ष काम केलेले आहे, त्यामुळे त्यांनी आता देश पातळीवर आपल्या कार्याचा ठसा उमटवावा यासाठी केंद्रात त्यांना महत्वाचं खातं दिलं जाईल. लाडली बहिणा यशस्वी केल्याच्या नंतर मध्य प्रदेशातील शिवराज सिंग चव्हाण यांच्याप्रमाणेच देवेंद्र फडणवीस यांनाही देश पातळीवर काम करण्याची संधी दिली जाईल. यात भाजपचा अजून एक मोठा फायदा होईल की लहान लहान पक्षांना फोडून स्वतःचं सरकार बनवतात हा आरोप सातत्याने त्यांच्यावरती केला जातो, तो काही अंशी पुसला जाईल. मात्र अजितदादा मुख्यमंत्री झाले तर शिंदेच्या शिवसेनेचं काम अवघड होईल. काही का असेना, देवेंद्र फडणवीस हे शिंदेना समजून घेतात. सार्वजनिक जीवनामध्ये ते शिंदेचा नेहमीच सन्मान करताना दिसतात. या उलट दादांचा स्वभाव पूर्णपणे भिन्न आहे. पण तुम्हाला काय वाटतं की पवार कुटुंबीय एकत्र येतील का? अजितदादांना मुख्यमंत्रीपद मिळेल का? ते योग्य पद्धतीने हे पद सांभाळतील का? जनतेमध्ये लोकप्रिय असणाऱ्या देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणे चांगली कामगिरी त्यांनाही करता येईल का? गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील अशा ज्येष्ठांना डावलून दादांना मुख्यमंत्रीपदाची संधी दिली जाईल का? केंद्रामध्ये सुप्रिया सुळेंना एखादं महत्वाचं कॅबिनेट मिनिस्ट्री मिळेल? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आजचा भाग हा आपण इथेच संपवतोय. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. आमच्या Info-Motiv चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.